DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पुण्यात वारंवार कोयता गँगची दहशत पाहायला मिळते. त्यामुळे कायमच लोकांच्या मनात याविषयी भीतीचं वातावरण आहे. अशातच पुण्यातून आणखी एक कोयता गँगची घटना समोर आली आहे. महिला पोलिसापुढे दोन गटात कोयत्यानं मारामारी झाल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे धिंदवडे निघाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. वडगाव शेरी भागातील आनंद पार्क येथे ही धक्कादायक घटना समोर आली आहे. दोन गटात झालेल्या गँग वॉरमुळे स्थानिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. दोन गटात झालेल्या वादात एका गटाकडून कोयत्याने हल्ला करण्यात आला. त्यांच्या या हल्ल्यामुळे परिसरातील लोक घाबरले. एकीकडे पोलीस आयुक्त रितेश कुमार गुन्हेगारांवर मोक्का कारवाई करत असताना ही गुन्हेगारांचा उच्छाद कायम आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.